नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आता काढत आहेत आणि या मैदानामध्ये महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंदकेसरी बकासुर आणि घोटकरांचा छोटा सर्जा, मराठवाडा केसरी मैदान असेल, असे कित्येक मैदान या जोडीने गाजवले आहेत. ही मित्रांनो जोडी सज्ज झाली आहे. भरपूर दिवस आधीच मित्रांनो अपडेट आली होती. राहुलभाई पाटील यांनी मित्रांनो स्वतः सांगितलं होतं की घोटचा सर्जा आणि बकासूर पळणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच मित्रांनो आपण गटाचे लाईव्ह लॉट्स बघत होतो. त्यामध्ये मित्रांनो जवळजवळ 80 गट होऊन गेले. बकासूर आणि घोटच्या सर्जाची चिठ्ठी निघाली नव्हती. परंतु मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा उद्या आपलं 100% पलताना दिसणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरून बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा आपला पलताना दिसणार आहेत. तसंच मित्रांनो, मथुर आपला गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरती मथुर आणि राजा पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.